आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही पाहणार आहे जे कॅमेऱ्यात कैद झाले नसते तर कोणी विश्वासच ठेवला नसता. यात आपण असे 4 व्हिडिओ पाहणार आहे, यावर विश्वास ठेवणे हे कोणालाही कठीण. यामध्ये आपण पहिला व्हिडिओ पाहणार आहे फॅक्टरीमध्ये कामगारामुळे लागलेल्या आगीचा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये कुत्र्याला चक्क पावसाच्या पाण्यामुळे शॉक लागला आहे. तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल गाडी चालवताना किती सावधान राहिले पाहिजे आणि चौथ्यामध्ये प्राणी किती खतरनाक असतात हे तुम्हाला कळेलच. तर चला सुरुवात करूया. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल एक व्यक्ती फॅक्टरीमध्ये काम करत होता, पण त्याच्या एका चुकीमुळे फॅक्टरीमध्ये आग लागली. तो लायटरशी खेळत असताना चुकून तेथे कापसाला आग लागली व नंतर ही सर्वत्र पसरत गेली. या व्हिडिओमध्ये कामावरच्या एका चुकीमुळे याला काय काय भोगावे लागले हे तुम्हाला दिसतच असेल. सर्व फॅक्टरीमध्ये आग लागली, तेथील सर्व माणसांचा जीव हा धोक्यावर होता. काही वेळातच या फॅक्टरीमधील सर्व लोक तेथे जमा झाले व त्या आगीला विझवण्याचा प्रयत्न करत होते, पण ती आग कापसाच्या फॅक्टरीमध्ये लागली असताना हे विझवणे शक्यच नव्हते. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता पुढे काय घडलं आहे. तर वळूया आपण दुसऱ्या व्हिडिओकडे. दुसरा व्हिडिओ असा आहे की गाडी चालवताना किती दक्षता घेतली पाहिजे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच. तर पाहूया या व्हिडिओमध्ये काय झालं. एक बायकर गाडी चालवत असताना उजवीकडून एक गाडी येते व बायकरच्या हुशारीमुळे कोणालाही काय होत नाही व बायकरची स्किलच म्हणावी की बायकरही सुरक्षित वाचतो. पण अचानक या व्हिडिओमध्ये काहीतरी ट्विस्ट आहे. तर काय झाले हे तुम्ही नक्कीच पहा. मागील बायकरचा एक दोस्त व्हिडिओ करत होता व त्यामध्ये दिसते की ती बायकर व्यवस्थित तरी जातो, पण हा स्कूटीवाला मात्र खाली कोसळतो. वळूया आपल्या तिसऱ्या व्हिडिओकडे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल प्राणी किती खतरनाक असतात. सिंहाला कधी एवढ्या जवळून पाहिले आहे का? नसेल तर आज पाहून घ्या. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल एक वेल मासा जहाजाशी कशी खेळ करतो व जहाज बुडता बुडता वाचले. तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका गाडीमध्ये चक्क एक अस्वल घुसले आहे. ही महिला खूप नशीबवान असावी. चौथ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल एका माकडाने सिक्युरिटी गार्डला असे घाबरवले की तो 2 दिवस झोपलाच नसेल असे आपल्याला तरी वाटतच आहे.
तर प्राण्यांवरून येऊया आपल्या लास्ट आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, पावसाचे पाणी जमले आहे व या पावसाच्या पाण्यातच एक तार जमिनीवर पडलेली दिसते. तारेतून करंट वाहत होता व या करंट वाहणाऱ्या तारमुळे कुत्र्यांना शॉक बसला व पुढे काय झाले ही सांगण्याची गरजच नाही. तर अशा या चार व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, हेच कृत्य जर CCTV कॅमेऱ्यात कैद झाले नसेल तर हे तुम्हाला कधी दिसलेच नसेल. तर अशाच प्रकारच्या नवनवीन आणि मजेदार व्हिडिओंसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी काही किस्से घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.